1 नोव्हेंबर 2005 नंतर सेवेत आलेल्या सर्व शासकीय, निमशासकीय कर्मचाऱ्यांना शासनाने 1982-84ची जी जुनी पेन्शन योजना होती ती बंद करून नवीन DCPS योजना व NPS ही योजना अंमलात आणलेली आहे. ही योजना शासनावर अन्याय करणारी आहे. या योजनेमध्ये कर्मचाऱ्याची 10% रक्कम कपात करून घेतली जाते. ती वेळेवरती पुढच्या कंपनीकडे जिथं शासन गुंतवतंय त्या ठिकाणी गुंतवली जात नाही, त्याचे वेळेवरती व्याज मिळत नाही किंवा त्या रकमेचा आजतागायत काही रकमेचा हिशोबच मिळालेला नाही. अशा अनेक त्रुटी या योजनेमध्ये आहेत. म्हणून सर्व कर्मचाऱ्यांची एकच मागणी आहे, जी शासनाची पूर्व जुनी पेन्शन योजना होती ती जशास तशी पुन्हा लागू करावी. या एकमेव मागणीसाठी सर्व कर्मचाऱ्यांची मोठ्या प्रमाणात छत्री मोर्चा लातूर या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे आणि जिल्ह्यातील जास्तीत जास्त संख्येने कर्मचारी यामध्ये सहभागी होणार आहेत. कमीत कमी 10 ते 20 हजार कर्मचारी उद्या लातूरमध्ये उतरणार आहेत. माझी उदगीर तालुक्यातील सर्व कर्मचारी बांधवांना नम्रपणे आवाहन असेल, विनंती असेल, मोठ्या संख्येने या छत्री मार्च मध्ये आपण सहभागी होतो आणि मोठ्या प्रमाणामध्ये आपला जो रोष आहे, ज्या आपल्यावरती शासन वेळोवेळी जो अन्याय करतो आहे, तो रोष शासनाला आपण शांततेच्या मार्गाने आपल्याला रोष व्यक्त करायचा आहे आणि आपलं म्हणणं शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी, कर्मचाऱ्यांचा आवाज शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी हा मार्च आयोजित केलेला आहे. आमची एकच मागणी आहे, सर्व कर्मचाऱ्यांना पुनश्च एकदा जी 1982ची जुनी पेन्शन योजना होती ती जशास तशी पुन्हा लागू करावी. या एकमेव मागणीसाठी हा मार्च निघतो आहे. धन्यवाद. उद्या दिनांक 17 ऑगस्ट 2024, वार शनिवार रोजी दुपारी ठीक 2 वाजता टाउन हॉल म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क ते जुने कलेक्टर ऑफिस लातूर या ठिकाणी छत्री मार्च होईल. त्या ठिकाणी मोठी जाहीर सभा होईल आणि त्या ठिकाणी पेन्शनच्या संदर्भात जो काही निर्णय घेतला जाईल तो शासनापर्यंत तो आवाज पोहोचवण्यासाठी आम्ही हा मार्च आयोजित केला.
उद्या 17 ऑगस्ट 2024 रोजी महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना यांच्या वतीने लातूर जिल्ह्यातील सर्व विविध कर्मचाऱ्याच्या संघटना उद्या लातूर येथे टाउन हॉल पासून.
जुन्या कलेक्टर ऑफिसपर्यंत दुपारी 1 वाजल्यापासून या मोर्चाला सुरुवात होत आहे. सदरील मोर्चामध्ये लातूर जिल्ह्यातील सर्व जुन्या पेन्शन योजनेच्या न्याय हक्कासाठी लढणारे सर्व कर्मचारी वर्ग या मोर्चामध्ये छत्री मोर्चात सर्व 100% सहभागी होत आहेत. तरी मी माझ्या ग्रामसेवक संघटनेच्या वतीने आम्ही सर्व 100% बांधव उद्या 2 वाजता मोर्चाच्या ठिकाणी जमून मोर्चामध्ये 100% सहभाग घेऊन आमच्या न्याय हक्कासाठी आम्ही खंबीरपणे एकजुटीने सर्व शासनाच्या विरोधात लढणार आहोत. या 17 तारखेमध्ये शासन जर जागी नाही झालं तर येत्या 27 तारखेपासून सर्व संघटनाचा राज्यव्यापी संप चालू होणार आहे. त्याही संपामध्ये आम्ही 100% सहभागी राहू. तरी माझ्या सर्व ग्रामसेवक बांधवांना आणि सर्व कर्मचाऱ्याला माझी नम्र विनंती आहे की आपल्या न्याय हक्कासाठी उद्या आपण लातूर येथे टाउन हॉल येथे 2 वाजता आपण स्वतःची छत्री घेऊन आपण या मोर्चाला उपस्थित राहावं, मी आता नम्र आवाहन करतो. धन्यवाद.
नमस्कार. चालू. नमस्कार, मी कृषी सहाय्यक संघटनेचा सचिव. कृषी सहाय्यक संघटना उदगीर तालुक्याच्या वतीने आम्ही उद्या जो छत्री मार्च आयोजित केलेला आहे जुन्या पेन्शन योजनेच्या संदर्भामध्ये, त्या ठिकाणी आमच्या तालुक्यातील तसेच कृषी विभागातील जिल्ह्यातील सर्व कर्मचारी उद्या या पेन्शन मार्चसाठी उपस्थित होणार आहेत. तरी आमच्या सर्व कृषी विभागाच्या बांधवांना तसेच जे शासकीय आणि निमशासकीय कर्मचारी बांधव आहेत, त्या सर्व बांधवांना आम्ही विनंती करू इच्छितो की उद्याच्या सर्व ज्या छत्री मार्च आयोजित केलेल्या आहे त्या छत्री मार्च संदर्भामध्ये आपण सर्वांनी उपस्थित राहायचं आहे, असे विनम्र आवाहन माझ्या वतीने करतो. धन्यवाद.
एकच मिशन, एकच मिशन,
जुनी पेन्शन,
जुनी पेन्शन,
पेन्शन आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची,
पेन्शन आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.